आणि यानंतर बातमी पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या विविध छात्र संघटनांच्या मोर्चांची, आंदोलनाची. आज पुण्यामध्ये एकंदरीत दोन मोर्चांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खास करून सरकारी नोकर भरतीवरची बंदी त्वरित उठवावी, भरतीसाठी प्रतीक्षा यादी लावावी, तलाठी भरती परीक्षा एम पी एस सीच्या मार्फत मोफत घेण्यात यावी या मागण्यांसाठी पुण्यातल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं छात्र क्रांती मोर्चाचं आयोजन केलं. शनिवारवाडा ते विधानभवनापर्यंत काढलेल्या मोर्चात शेकडो विद्यार्थ्यांचा सहभाग होता. तर दुसरीकडे सैनिकांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आमदार परिचारकांचा निषेध करण्यासाठी स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियानंही मोर्चाचं आयोजन केलं होतं. मात्र ऐन वेळेला पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारल्यामुळे मोर्चाच्या ऐवजी विद्यापीठाच्या आवारात निषेध सभा घेण्यात आली. यावेळी आमदार परिचारकांसोबतच मोर्चाला परवानगी नाकारणाऱ्या पोलिसांचाही निषेध नोंदवण्यात आला.
आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुणे महानगरातर्फे छात्र क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चात साधारणतः सात ते आठ हजार विद्यार्थी सहभागी होणार आहेत. खूप प्रमुख मागण्या आहेत, म्हणजे विद्यापीठासंदर्भात फोटोकॉपी रिव्हॅल्युएशनची प्रक्रिया नीट होत नाही, टाईममध्ये होत नाही, त्यात खूप चुका होतात, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद होतं. स्कॉलरशिप असेल, ईबीसी असेल, ही विद्यार्थ्यांना वेळेवर भेटत नाही. एम पी एस सी, U P सीच्या भरती बंद आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास होतोय. तर त्या सगळ्या मागण्या आहेत.